पडतो आहे पाऊस माझ्या लाडाचा, खेळ गडी हा बालपणीचा, अंगणातल्या झाडाचा, रिमझिम रिमझिम रिमझिम. या त्या दिवशी मी गाणे म्हणाले आणि अशातच माझं मन बालपणात गेलं. किती सुंदर ते दिवस होते ना, पाण्यामध्ये खेळायचं. पाणी म्हणजे बालपणीचा आपला एक भागच. पाण्यात खेळायचं, होड्या सोडायच्या, भाकऱ्या खेळायच्या पाण्यामध्ये, सारं काही परत एकदा माझ्या डोळ्यासमोर असंच. आणि मी त्यामध्ये एकदम अशी रमून गेले. दिवसभर कामं आटपली आणि मग झोपून गेले. झोपल्यानंतर ठाऊक आहे माझ्या स्वप्नात कोण आलं? काय काय काय? तुम्ही म्हणाल मी अशी का करते? टीव्हीत नाही का ते म्हणतात क्या क्या क्या, तसंच. आता कोण म्हणून काय विचारताय? माझ्या स्वप्नात कोण आलं ठाऊक आहे? कोण आलं? तर माझ्या स्वप्नात चक्क पाणी पाणी आलं. पण ते थोडस मला नाराज दिसलं. मी म्हटलं का बरं हे नाराज दिसत असेल? तर चक्क ते पाणी मला बोलू लागलं. आणि ते काय म्हणालं ठाऊक आहे? अरे काय हे चाललंय सगळं? अरे पाण्याचं किती अपव्यय चाललाय तुम्हाला कळत नाहीये का? वायू, अग्नी, जल, पृथ्वी, नभ असं त्या ते जे पंचतत्व आहेत ना, त्यात माझं स्थान आहे. आणि माझा वापर तुम्ही कसा करताय? अरे पाणी म्हणजे जीवन म्हणतो ना आपण, मग पाण्यातल्या जीवन या शब्दातला जीवासारखं जपा ना. फक्त स्वतःचा जीव जपताय का तुम्ही? अरे पाणी म्हणजे जीवन म्हणताय. तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा वापर केला जातो. जीवनाच्या सुरुवातीपासून जीवनाच्या शेवटापर्यंत जीवनभर तुमच्यासोबत मी असतोय ना. मग काय चाललंय? आता पाण्याचा वापर तुम्हाला सांगावा लागेल का? कशा कशासाठी पाणी वापरतो आपण ते? तुमच्या खाण्यापासून, पिण्यापासून, स्वच्छतेपासून, शेतीला, कारखान्याला, औद्योगिक व्यवसायांमध्ये, वीज निर्मितीला, अरे सगळीकडे माझं अस्तित्व आहे ना. या पृथ्वीवर 69% पाण्याचा भाग आहे आणि त्यातही 3% भाग गोड्या पाण्याचा आहे. अरे एवढं थोडंसं पाणी असताना तुम्ही त्याचा अपव्यय करताच तरी कसे? अरे पाण्याचं महत्व जाणून घ्या अरे बाळांनो. कळत कसं नाही तुम्हाला? चक्क मला इथे येऊन तुम्हाला सांगावं लागतं आहे. अर्थातच हे सगळं मी स्वप्नात ऐकत होते. तो पाण्याचा जो थेंब होता ना, ते जे पाणी होतं ना, खूप छान तऱ्हेने माझ्यासमोर उभं होतं. मी डोळ्यात साठवून घेत होते त्याला. आणि ते पाहत असताना माझ्या डोळ्यात एक प्रकारचं पाणी आलं. मी त्याला पाहिलं पाहिलं पाहिलं. पुढं तो काय म्हणाला माहितीये? म्हणाला अरे कसा अपव्यय करता, मी दोनच उदाहरणं देतो बरं का तुम्हाला. बघा बाळा, तू लहान असताना दूरदर्शनवर एक ऍड यायची की नाही, जाहिरात, मग त्या जाहिरातीत काय असायचं? थांबा, मी करून दाखवतो. थांब. काय असतं, सकाळी एक माणूस मस्त आळसलेला, छान सगळे उठलाय, फ्रेश व्हायचंय त्याला. उठल्या उठल्या सगळे प्रातर्विधी आटोपले, नळासमोर आला. सोबत हल्ली आता खिशामध्ये आपली महत्वाची गरज झाली मोबाईल. मोबाईल आहे खिशामध्ये, दात घासायला आलेत महाशय. नळ चालू केलाय महाशयांनी आणि दात घासायला घेतला. तेवढ्यामध्ये फोनची रिंग वाजली. नळ चालूच आहे बरं का, रिंग रिंग चालूच आहे. हॅलो, हा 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 बघा, तेवढ्यात नळ चालूच आहे, पाणी वाया जातच आहे. पण हे महाशय ऐकतोय, बोल बोल, ऐकतोय ते ग, अगं बोल, बरं ठेव ठेव, जाऊ जाऊ, बघू बघू आल्यावर बघतो. हा, नळ इतका वेळ वायाच गेलाय, पाणी इतका वेळ वायाच गेलाय. आणि मग हे महाशय ब्रश धुवायला घेत आहेत तर नळ पाणी गेलेलं आहे. बरं, प्रातर्विधी आटोपून घेतला, नाहीतर पाणी नसतं तर काय करावं लागेल कल्पनाही केलेली न बरी. बरं, आता हे झालं एक उदाहरण. पुढचं उदाहरण देतो बघा. हल्ली ते एक फॅड आहे, मस्त गाडी चालवायची, भारी गाडी घ्यायची, जीवापेक्षा जास्त तिला जपायचं, मस्त फसा फसा साबण स्वतः महाशय हे लावणार, फसा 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 धुवायचं, साबण वगैरे लावायचं. एक वेळ स्वतः कमी पाणी घ्यायचं बादली आंघोळीला, पण गाडीला अगदी लहान बाळाला न्हाऊ घातल्यासारखं पाणी पाईपणी सुरू करायचं धुवायला त्याला. छान अशी चक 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 चक, अरे गाडी कशी भारी दिसली पाहिजे. आहा, कशाने मारतायत पाणी महाशय? पाईपने. अहो किती पाणी वाया जात आहे कळतं का नाही तुम्हाला? नको हा, असं करायला नकोय. तेच दोन बादल्याभर पाणी घेतलं, थोडीशी धुवून थोडीशी पुसून घेतली तर होईल ना थोडक्यात. पण नाही, आम्हाला पाणी म्हणजे बघा बोलता बोलता काय म्हणतो, अरे पाण्यासारखा पैसा वाढला, अरे.
पाणी पैसा, नुसतं पाणी आहे आणि पैसा नाही असंही नाही चालत, आणि खूप पैसा आणि पाणी नाही असंही नाही चालत. दोन्ही प्रमाणात असलं पाहिजे. पण पैशाची किंमत आहेच कुणाला? आपल्याला कसं होतं, एखादी गोष्ट सारखी जवळ असली की तिची किंमत कमी होते. आधीच परिचयात अवज्ञा. पाण्याचंही तेच झाले. जेव्हा हे पाणी नसतं ना तेव्हा त्याची किंमत कळते. पाण्यासाठी डोळ्यात पाणी काढतं की नाही रे हे पाणी? आमच्यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी येते, आम्हाला जरा सुद्धा बरं वाटत नाही बरं का. अहो बळीराजा त्याच्या डोळ्यातल्या अश्रूतलं खारं पाणी आम्हाला नाही व्हायचंय. अरे आनंद अश्रू पडायचंय आम्हाला. पाहिलं ना, हे जलचक्र चक्क मोडून पडलेलं आहे. माहितीये ना तुम्हाला सगळ्यांना? अहो किती मोडून पडलंय. हा बळीराजा त्रासलेला आहे. बघताय जलचक्र मोडून पडलं. उन्हाळ्यात सुद्धा पाऊस पडतोय. पावसाळ्यात चक्क ढग फुटी आणि हिवाळ्यात तर पाऊसच पाऊस आहे. काय हाल होत आहे. ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत नाही का हो? आम्ही पाणी, मी पाणी, पण तुम्ही मानव आहात, तुम्हाला संवेदना आहे, आम्हालाही आहेत संवेदना. म्हणून तर ह्या स्वप्नात मी येऊन सांगतोय ना बाळा, तुम्हाला सगळ्यांना कळत का नाही किती हाल आपण बघितले, काय ती पूरस्थिती, किती माणसे मेली, गुरे ढोरे झाडं संसार सगळं सगळं काही उद्ध्वस्त झालं. मला पाहवत नाही बाळा. ते गाणं आहे ना, मला मोह आवडत नाहीये. पहा, अवस्था फार बेकार झाली त्या बळीराजाची. हे उसवल गणगोत सार, आधार कुणाचा नाही, भेगाळल भुई परी जीना, अंधार जीवाला जाई, हे नवित पंच प्राण. हे गाणं ऐकत असताना चक्क माझ्याही डोळ्यात आलं. हे करपल रान देवा जळाल शिवार, तरी घाई धीर सांडला, खेळ मांडला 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 देवा, हे खेळ मांडला. बाळांनो, म्हणून तर सांगतो, पाण्याचा अपव्यय टाळा. हे सगळं का घडलं? अतिवृष्टी तर असू दे, नाहीतर अवर्षण तरी असू दे, या साऱ्यांचा परिणाम आपल्या जीवनावर होतो ना. म्हणून तर शासनाने किती सुंदर सुंदर योजना काढलेल्या आहेत. ह्या प्रतिज्ञा आहे ना, पाणी वाचवलं तर पृथ्वी वाचेल. आणि या पृथ्वीवर कोण आहोत? आपलं जीवन आहे.
पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाची मी गरज आहे. मला वाचवलात तर ही जीवसृष्टी सुद्धा वाचवणार. आणि म्हणून तर ही प्रतिज्ञा करून घ्या. करणार ना प्रतिज्ञा? मग करून घ्या. हे सगळं नकोय परत व्हायला. या जीवसृष्टीवर सुंदरसं जीवन, चैतन्यमय जीवन नांदलं पाहिजे, हीच तर माझी इच्छा आहे. बघा हा, तुम्ही जर असं नाही केलं तर आम्ही रुसू आणि परत एकदा निघून जाऊ. मग मात्र गाणं म्हणून बोलू नका. नाही का ते तुमचं गाणं ते कुठलं बरं? मेघारे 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 मत परदेस जा रे, आज तू प्रेम का संगीत बरसा रे. बघा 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 बघा, असं करत तो पटकन मी जागी झाले. पाहिलं उठून तर कुठे तो थेंब? कुठे गेला? बाई म्हटलं, पाणी कुठे गेलं? गेलं की काय? पण त्या थेंबाने माझ्याशी केलेला संवाद माझ्या मनात असाच तरळत राहिला. माझ्या मनाच्या पटलावर एक प्रकारचा त्या पाण्याच्या थेंबाचा तरंग होता आणि त्या तरंगावरचं ते गाणं, मेघारे मेघारे मत परदेस, आम्हाला हवाय हे पाणी, आम्हाला हवंय. जीवनभर, जीवनाच्या सुरुवातीपासून जीवनाच्या शेवटपर्यंत सोबत हवं. या जीवनातला जीव आम्ही जपू, जीवासारखं पाणी जपू. कारण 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 पाणी हेच तर जीवन आहे ना, पाणी हेच तर जीवन आहे.